हॅलो विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपला Smart Academy Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये सर्वनामाबद्दल थोडक्यात माहिती बघणार आहोत. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपण सर्वनामाची व्याख्या बघूया. नामाऐवजी वापरल्या जाणाऱ्या शब्दाला सर्वनाम असे म्हणतात. नामाची पुनरावृत्ती टाळणे हे सर्वनामाचे कार्य आहे. तर मित्रांनो, नामाऐवजी वापरल्या जाणाऱ्या शब्दाला सर्वनाम असे म्हणतात. याला जर का आपण उदाहरणामध्ये बघितलं तर मित्रांनो, सोहम रोज लवकर उठतो आणि तो दररोज शाळेत जातो. तर मित्रांनो, या वाक्यामधील जो शब्द आहे तो, तर मित्रांनो हा शब्द सर्वनाम आहे. म्हणजेच नामाची पुनरावृत्ती टाळली आणि सोहमच्या जागी आपण इथं तो शब्द घेतला आणि म्हणूनच मित्रांनो हा शब्द सर्वनाम झाला आणि यालाच आपण सर्वनाम असे म्हणतो. आता सर्वनामाचे प्रकार किती आहेत? तर मित्रांनो, सर्वनामाचे सहा प्रकार पडतात. सर्वनामाचे सहा प्रकार पडतात. नंबर एक, पुरुषवाचक सर्वनाम. नंबर दोन, दर्शक सर्वनाम. त्यानंतर नंबर तीन आहे मित्रांनो संबंधी सर्वनाम. चार आहे प्रश्नार्थक सर्वनाम. पाच आहे सामान्य सर्वनाम आणि सहा आहे मित्रांनो आत्मवाचक सर्वनाम. अशी मित्रांनो सर्वनामाचे सहा प्रकार पडतात. सहा प्रकार पडतात मित्रांनो सर्वनामाचे. त्यानंतर मित्रांनो आपण एक एक करून याला डिटेलमध्ये बघूया. तर सर्वप्रथम मित्रांनो पुरुषवाचक सर्वनाम आणि याची व्याख्या आहे, बोलणारा स्वतःचा उल्लेख करताना स्वतःच्या नामाऐवजी जी नामे सर्वनामे वापर वापरतो त्याला पुरुषवाचक सर्वनाम असे म्हणतात. इथं चुकून मित्रांनो नामे झालेलं आहे आणि हे ह्या इथं थोडंसं मध्ये स्पेस झालेला आहे मित्रांनो, तो वापरतो आहे. तर मित्रांनो, बोलणारा स्वतःचा उल्लेख करताना स्वतःच्या नामाऐवजी जी सर्वनामे वापरतो जी सर्वनामे वापरतो त्याला पुरुषवाचक सर्वनाम असे म्हणतात. तर मित्रांनो, याचं उदाहरण जर का आपण बघितलं तर उदाहरणार्थ मी, आम्ही, आपण, स्वतः. यामध्ये मित्रांनो स्वतःचा उल्लेख करताना स्वतःच्या नामाऐवजी ही नामे वापरलेली आहे मित्रांनो. जसं मी आहे, आम्ही आहे, आपण आहे आणि स्वतः आहे. तर यालाच मित्रांनो पुरुषवाचक सर्वनाम असे आपण म्हणतो. तर याच यावरती मित्रांनो आपण काही प्रश्न बघूया. प्रश्न पहिला आहे, मी उद्या गावाला जाणार आहेत. तर या वाक्यामध्ये मित्रांनो मी आहे, स्वतःच्या जागी मी हा शब्द वापरलेला आहे आणि म्हणूनच मित्रांनो हे पुरुषवाचक सर्वनाम आहेत. आणि दुसरा प्रश्न आहे मित्रांनो, आपण सहलीला जाऊ. तर यामध्ये मित्रांनो यामध्ये पण स्वतःच्या जागी आपण हा शब्द वापरलेला आहे, म्हणूनच हा वाक्य पुरुषवाचक सर्वनामाचं आहे. तर हे झालं मित्रांनो पुरुषवाचक सर्वनामाबद्दल. यानंतर आपण दुसरा प्रकार बघूया, तो आहे दर्शक सर्वनाम. दोन नंबरचा आहे मित्रांनो दर्शक सर्वनाम. तर ज्या सर्वनामाच्या द्वारे एखाद्या व्यक्ती, वस्तू किंवा स्थळाकडे दाखवून निर्देश दिला जातो त्याला दर्शक सर्वनाम असे म्हणतात. ही झाली मित्रांनो दर्शक सर्वनामाची व्याख्या. आता याचं उदाहरण जर का आपण बघितलं तर उदाहरण आहे हा, ही, ते, तो, ती, ते. जसं की मित्रांनो आपण दुसऱ्याकडे निर्देश देतो किंवा दुसऱ्याकडे दुसऱ्याला आदेश देतो तर त्यालाच मित्रांनो दर्शक सर्वनाम असे आपण म्हणू शकतो. तर त्याचं उदाहरण जर का मित्रांनो आपण बघितलं तर प्रश्न त्याच्यावरती आहे, पहिला आहे सुगम खूप छान मुलगा आहे. हा ते टायपिंग मिस्टेक झालेली आहे मित्रांनो. सुगम खूप छान मुलगा आहे. तर सॉरी मित्रांनो, हा सुगम खूप छान मुलगा आहे. तर यामध्ये हा जो आहे मित्रांनो तो दर्शक सर्वनामाचा उदाहरण आहे. म्हणजेच सुगमच्याकडे निर्देश दिलेला आहे मित्रांनो, निर्देश केलेला आहे का हा सुगम जो आहे तो खूप छान मुलगा आहे. त्यानंतर मित्रांनो दुसरा प्रश्न आहे, ती दररोज भाजी करते. तर ती दररोज भाजी करते म्हणजेच मित्रांनो दुसऱ्याकडे निर्देश दिलेला आहे, दुसऱ्याकडे आपण दाखवलेला आहे का ती दररोज भाजी करते. तर हे झालं मित्रांनो दर्शक सर्वनामाचे दोन प्रश्न. आता यानंतर मित्रांनो आपण संबंधी सर्वनाम हे बघूया. तर याची व्याख्या आहे मित्रांनो, एकाच वाक्यातील दोन उपवाक्यांना एकाच वाक्यातील दोन उपवाक्यांना एकत्र जोडणारी व एकाच घटकासाठी वापरलेली सर्वनामे म्हणजे संबंधी सर्वनाम होय. तर मित्रांनो, एकाच वाक्यातील दोन उपवाक्य म्हणजेच मित्रांनो दोन उपवाक्यांना जी सर्वनामं जोडतात त्याला आपण संबंधी सर्वनाम म्हणू शकतो. आता याचं उदाहरण बघूया मित्रांनो. तर उदाहरण आहे जो तो. याचं उदाहरण आहे मित्रांनो जो तो, जी ती, जे ते. आता हे आपल्याला प्रश्नावरून चांगलं समजेल मित्रांनो. तर प्रश्न पहिला आहे, जे चकाकते ते सोने नसते. तर मित्रांनो हा एक वाक्य पूर्ण आहे, पण यामध्ये दोन उपवाक्य जुडलेले आहे. एक आहे मित्रांनो जे चकाकते आणि दुसरं आहे ते सोने नसते. तर जे आणि ते हे दोन सर्वनाम यामध्ये आहे, आलेले आहे, म्हणूनच मित्रांनो याला आपण संबंधी सर्वनाम असे म्हणू शकतो. त्यानंतर मित्रांनो दुसरा प्रश्न आहे, जो करेल तो भरेल. आता यामध्ये पण जो आणि तो आलेला आहे, दोन उपवाक्य इथे एकत्र करण्यात आलेले आहे मित्रांनो, म्हणूनच हा जो सर्वनाम आहे तो संबंधी सर्वनाम आहे मित्रांनो. त्यानंतर चौथा प्रकार बघूया, प्रश्नार्थक सर्वनाम. आणि त्याची व्याख्या आहे मित्रांनो, एखाद्या नामाला प्रश्न विचारण्यासाठी वापरलेल्या प्रश्नसूचक शब्दाला प्रश्नार्थक सर्वनाम असे म्हणतात. तर मित्रांनो एखाद्या नामाला प्रश्न विचारण्यासाठी जो सर्वनाम आपण वापरतो त्या शब्दाला आपण प्रश्नार्थक सर्वनाम असे म्हणू शकतो. आता याचं उदाहरण जर का बघितलं मित्रांनो तर कोण, काय, कोणास, कोणाला. म्हणजेच मित्रांनो ज्या शब्दावरून आपण दुसऱ्याला प्रश्न विचारतो तर त्या वाक्याला किंवा त्या सर्वनामाला आपण प्रश्नार्थक सर्वनाम म्हणू शकतो. आता प्रश्नावरून आपल्याला समजेल मित्रांनो, प्रश्न पहिला आहे का कोणी मारला हा उंदीर. इथं प्रश्नार्थक कोणी हा शब्द सर्वनाम आहे मित्रांनो, आणि तो प्रश्नार्थक सर्वनाम आहे, तो पहिले आलेला आहे. आणि या वाक्यामध्ये जसं आपण का दुसऱ्याला प्रश्न विचारतो तर तसं ते वाक्य आहे मित्रांनो, कोणी मारला हा उंदीर, दुसऱ्याला प्रश्न विचारलेला आहे. म्हणजेच ज्या वाक्यामध्ये प्रश्नार्थ प्रश्न आपण दुसऱ्याला विचारलेला आहे मित्रांनो, तर त्या वाक्याला आपण प्रश्नार्थक सर्वनाम असे म्हणू शकतो. त्यानंतर मित्रांनो आहे, त्याने पत्रात काय लिहिले आहे. आता हा पण प्रश्नार्थक वाक्य आहे मित्रांनो आणि म्हणूनच याला त्याने हा सर्वनाम आहे आणि वाक्य प्रश्नार्थक आहे, म्हणूनच आपण याला प्रश्नार्थक सर्वनाम म्हणू शकतो. त्यानंतर मित्रांनो आपला पाचवा प्रकार आहे सर्वनामाचा सामान्य सर्वनाम. सामान्य सर्वनाम तर याची व्याख्या आहे मित्रांनो, कोण, काय या शब्दांचा वापर प्रश्न विचारण्यासाठी न करता प्रश्न विचारण्यासाठी न करता ती कोणत्या नामासाठी वापरली आहेत ते सांगता येत नाही, तर त्याला सामान्य किंवा अनिश्चित सर्वनाम असे म्हणतात. तर मित्रांनो सा पहिले आपण बघितलं की प्रश्न विचारण्यासाठी जे सर्वनामे वापरली जातात त्याला आपण प्रश्नार्थक सर्वनाम म्हणतो. आणि मित्रांनो यामध्ये सामान्य सर्वनामामध्ये सामान्य सर्वनामामध्ये मित्रांनो कोण, काय या शब्दाचा वापर प्रश्न विचारण्यासाठी न करता ती कोणत्या नामासाठी वापरली आहेत हेच सांगता येत नाही, तर अशाच नामाला मी सर्वनामाला मित्रांनो सामान्य किंवा अनिश्चित सर्वनाम असे म्हणतात. आता मित्रांनो याची इथं उदाहरणं दिलेली आहे, कोण, काय आणि कोणी. तर मित्रांनो हे जर का शब्द आपण बघितले तर आपल्याला कळणारच नाही कोण, आता कोण म्हणजे कोण आणि काय, काय म्हणजे काय मित्रांनो यावरून आपल्याला काही कळतच नाही. म्हणून मित्रांनो ज्या शब्दावरून किंवा ज्या सर्वनामावरून आपल्याला काहीच अर्थ कळत नाही तर त्याला आपण सामान्य किंवा अनिश्चित सर्वनाम असे म्हणू शकतो. तर त्यानंतर मित्रांनो यावरती प्रश्न आहे, कोणी यावे टिकली मारून जावे. आता कोणी यावे मित्रांनो हे आपल्याला याच्यावरून काही समजत नाही आहे, काही कळत नाही आहे आणि कोणी यावे आणि टिकली मारून जावे, म्हणून मित्रांनो हे सामान्य किंवा अनिश्चित सर्वनामाचं उदाहरण आहे. आणि दुसरा जर का आपण उदाहरण किंवा प्रश्न बघितला तर कोण म्हणाले मला माहीत नाही. आता हा पण प्रश्न तशाच प्रकारचा आहे मित्रांनो, यामध्ये पण कोण म्हणाले हे आपल्याला माहीतच नाही, म्हणून हे सामान्य किंवा अनिश्चित सर्वनामाचं उदाहरण आहे. तर मित्रांनो ज्या शब्दाचा वापर कोण, काय हे प्रश्न विचारण्यासाठी न वापरता कोणत्या नामासाठी वापरले आहेत हेच जर सांगता येत नसेल तर त्याला आपण सामान्य किंवा अनिश्चित सर्वनाम असे म्हणू शकतो. आणि मित्रांनो आता आपला शेवटचा सर्वनामाचा प्रकार आहे आत्मवाचक सर्वनाम. तर याची व्याख्या आहे मित्रांनो, आत्मवाचक सर्वनाम वाक्याच्या सुरुवातीला कधीच येत नाही. सर सगळ्यात महत्त्वाचं आहे मित्रांनो, आत्मवाचक सर्वनाम वाक्याच्या सुरुवातीला कधीच येत नाही. आता त्याचं कारण काय आहे मित्रांनो? तर कारण आहे की ती स्वतः असा अर्थ व्यक्त करते. आता ती काय व्या अर्थ व्यक्त करते मित्रांनो? स्वतः असा अर्थ व्यक्त करते, म्हणून ते नामानंतरच येतात. म्हणून मित्रांनो ते कधी येतात? नामानंतरच येतात. आता उदाहरणार्थ जर का आपण बघितलं तर मी स्वतः, तो आपणाहून, तू स्वतः, म्हणजेच मी स्वतः, तो आपणाहून आणि तू स्वतः, अशा प्रकारची त्याची उदाहरणे आहे मित्रांनो. आणि आपल्याला या प्रश्नावरून चांगलं समजेल मित्रांनो. तर त्याच्यावरती प्रश्न आहे की मी स्वतः त्याला पाहिले, मी स्वतः त्याला पाहिले. आता मी तर हा सर्वनाम आहे मित्रांनो आणि हे स्वतः म्हणजेच हा स्वतः शब्द ज्या सर्वनामाच्या कोणत्याही सर्वनामाच्या नंतर जर का आला तर डोळे झाकून मित्रांनो आपण त्याला म्हणू शकतो का हे जे आहे तर आत्मवाचक सर्वनामाचं उदाहरण आहे किंवा प्रश्न आहे. आता त्याचवरती मित्रांनो दुसरा प्रश्न आहे, तो आपणाहून माझ्याकडे आला. आता तो हा सर्वनाम आहे आणि आपणाहून म्हणजेच मित्रांनो स्वतःहून माझ्याकडे आला आणि सर्वनामाच्या नंतर स्वतः हा शब्द परत आलेला आहे, तर मित्रांनो आपण याला डोळे झाकून आत्मवाचक सर्वनाम म्हणू शकतो. आणि याच्यावरती तिसरा प्रश्न पण आहे मित्रांनो, तू स्वतः मोटार हाकशील का? आता तू हा शब्द पण सर्वनामाचा आहे आणि त्यानंतर पण स्वतः हा शब्द परत आलेला आहे आणि मोटार हाकशील का, म्हणजेच मित्रांनो हा पण आत्मवाचक सर्वनामाचा उदाहरण आहे. तर हे झालं मित्रांनो सर्वनाम व त्याचे प्रकार. I hope आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांनो व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.